ती जमीन जी आहे ती महारवतनाची आहे, माझ्या बी आजीची आहे. आणि ती जमीन काही पवार साहेबांनी आम्हाला गोड बोलून त्यावेळेस घेतली, 72ला घेतली, 78ला 46 आर आम्हाला जागा खाली दिली आणि बाकीची जी जागा आहे ती आमचा आज बी आमचाच उतार आहे. पवार साहेब आपल्या लेकीसाठी, नातूसाठी आणि दादा आपल्या पत्नीसाठी आणि पोरासाठी काम करतोय. फुले शाहू आंबेडकर याचं फक्त नाव हे कामापुरतं घेता येते. महारवतनाच्या जागेवर कसलाही मोबदला न देता दलितांच्या तुम्ही जमिनी घेतल्या, हा विकास दिसतोय. जी शाळा कॉलेज बांधलं, ST stand बांधलं, कुणाच्या जागेवर बांधलं? हे सगळं दलितांच्या जागेवर बांधलं आणि दलितांना देशोधडीला लावलं. कुठलं मॉडेल आहे? तीन हत्ती चौकात तर अजितदादाचं थोरलं पोरगं पार्थ पवार चुकला होता, त्यालाच कळाना कुठनं जायचं ती. पवार फॅमिली बारामतीला फर्स्ट क्लास बनवून बारामतीकरांना थर्ड क्लास बनवते, बारामतीकरांना थर्ड क्लास बनवते, बारामतीकरांना थर्ड क्लास बनवते. 2000 आणि 2000 रुपये घेतल्याशिवाय मारवाड पेठमधली सुद्धा लोक मत द्यायला येत नाहीत. दादागिरी करणारी, 2 नंबर धंदा करणारी सगळी पवारांची लोक आहेत. दादागिरी करणारी, 2 नंबर धंदा करणारी सगळी पवारांची लोक आहेत. बाबासाहेबांना या धनगर बांधवांनी बारामतीत आणलं, धनगर परिषदेचं अध्यक्ष पद दिलं आणि बाबासाहेबांची देशातली आणि जगातली सगळ्यात पहिली मिरवणूक कोण काढली असेल तर या ताईच्या आजोबांनी काढली. आरक्षण बी तुम्हालाच पाहिजे, ठेकेदारी तुम्हालाच पाहिजे, विदेशात बी तुम्हीच जाणार, विमानाचा मालक तुम्हीच होणार आणि बैलगाडीचा मालक तुम्हीच होणार. मग आम्ही काय सतरंजा उचलणार का बहुजन समाज? हे सगळा धंदा आहे फुले शाहू आंबेडकरांच्या नावावर चालवलेला यांचा धंदा आहे. ते दुकानचे पवारांचं फुले शाहू आंबेडकरांच्या नावावर चालतंय. बाबासाहेबांची मिरवणूक काढली म्हणून या ताईच्या आजोबाला इथल्या बारामतीतल्या जातीवादी लोकांनी मारहाण करून त्यावेळी त्या गाव सोडायला भाग पाडलं होतं. नाही, पत्रकारांच्या प्रश्नाला उत्तर वहिनीवाणी थांबून देत नाही, रोखठोक आहे. आणि जर गरीब माणूस रस्त्यावर झोपला तर दादाच्या गटात आणि पवार साहेबाच्या गटात सलमान खान लय आहेत. अहो, कुठलं मॉडेल आहे? दर 15 दिवसाला मर्डर होतोय बारामतीत, दर 15 दिवसाला मर्डर होतोय बारामतीत. ठेकेदारी कुणाला आहे? इथं ठेकेदारीचा मलिदा फक्त आणि फक्त पवारांच्या जवळच्या लोकांना आहे. माळेगाव कारखान्यात आता 400 लोकांची भरती झाली. सभासद आहे मी. सभासद असताना इथल्या दलितांना, इथल्या धनगरांना का घेतलं नाही? अजितदादाची पाहुणी कशी काय तिथं घेतली?
संघर्ष करत आलेला आहात, पण सध्याची परिस्थिती पाहता आज एका बाजूला घरगुती भांडण रस्त्यावरती आलेलं आहे आणि दुसऱ्या बाजूला एकाकी संघर्ष आपण बसवाच्या माध्यमातून करत आहात. कशी परिस्थिती काय वाटते?
4 मार्च 1928ला अखिल भारतीय क्षत्रिय धनगर परिषद बारामतीमध्ये भरली होती आणि ती जी परिषद भरावली होती त्यामध्ये जे 31 धनगर बांधव होते त्या 31मध्ये बहुजन समाज पार्टीच्या ज्या उमेदवार आहेत त्या प्रियदर्शनीताई कोकरे यांच्या आजोबा पण होते. बाबासाहेबांना या धनगर बांधवांनी बारामतीत आणलं, धनगर परिषदेचं अध्यक्ष पद दिलं आणि बाबासाहेबांची देशातली आणि जगातली सगळ्यात पहिली मिरवणूक कोण काढली असेल तर या ताईच्या आजोबांनी काढली. आणि ह्या ताईच्या आजोबांनी बाबासाहेबांची मिरवणूक काढली म्हणून या ताईच्या आजोबाला इथल्या बारामतीतल्या जातीवादी लोकांनी मारहाण करून त्यावेळी त्या गाव सोडायला भाग पाडलं होतं. आज बहुजन समाज पार्टी काळूराम चौधरी बारामतीतल्या आणि या महाराष्ट्रातल्या जातीवाद्यांना आव्हान देतोय की आता सगळा 6743 जातीचा बहुजन समाज हा एक संघ झालेला आहे आणि या आमच्या लहान बहिणीच्या पाठीमागं ताकद बनवून उभा राहिलेला आहे. आता वहिनीन ताई नको, आता ही आमची लहान बहीण जी आहे ही दिल्लीत जाणार आहे. देशातल्या नावाजलेल्या लॉ कॉलेजमधून डिग्री मिळवलेली आहे, ILX कॉलेजमधून फर्स्ट क्लासने पास झालेले. म्हणजे हिंदीचं, इंग्लिशचं, मराठीचं काय अडचण नाही. पत्रकारांच्या प्रश्नाला उत्तर वहिनीवाणी थांबून देत नाही, रोखठोक आहे. म्हणजे हे जे काम आहे हे तुम्ही जसं म्हणला की सातत्याने एकाकी एकाकी नाही तर बहुजन समाज पार्टी ही एक मिशन आहे जे महात्मा फुलेंनी सुरू केलं, शाहू महाराजांनी चालवलं, बाबासाहेबांनी त्याला मूर्त रूप दिलं आणि कांशीराम साहेबांनी तिला यशस्वी केलं आणि बहीण मायावतीजी आज त्याचं नेतृत्व करत आहे. आणि बहीण मायावतीजींनी आकाश आनंद यांच्या टीममध्ये या 28 वर्षाच्या मुलीला या बारामती लोकसभेचं उमेदवारी दिलेली आहे.
एका बाजूला शाहू फुले आंबेडकर यांच्या नावाखाली राजकारण केलं जाते, काय वाटतं आपल्याला ही जी गोष्ट होतीये या संदर्भात काय सांगाल?
1846ला महात्मा फुले हंटर आयोगासमोर फाटके कपडे घालून उभा राहिले आणि या देशात सक्तीचं आणि मोफत शिक्षण केलं. आता हे सांगतात अजितदादांनी ही संस्था केली आणि पवार साहेबांनी शिक्षण संस्था काढली. बारामतीतल्या सर्वसामान्य राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्याच्या मुलाला जरी फ्रीमध्ये RTA मध्ये ऍडमिशन जर यांच्या संस्थेत मिळालं असेल तर उमेदवारी माघारी घ्यायची तयारी आहे आमची. हे फक्त फुले शाहू आंबेडकरांचं नाव घेतात. पवार साहेब आपल्या लेकीसाठी, नातूसाठी आणि दादा आपल्या पत्नीसाठी आणि पोरासाठी काम करतोय. फुले शाहू आंबेडकर याचं फक्त नाव हे कामापुरतं घेता येते, वापरायचंय म्हणून.
आता मतं जे मागितले जातात ते फक्त विकास कामासाठी मागितले जातात, तर विकास कामाबद्दल काय सांगाल?
अहो आता रस्ता केला म्हणजे काय विकास आहे होय? या रस्त्यावरती गरीब माणूस जीवू शकतो का? या रस्त्यावरती गरीब माणूस झोपू शकतो का? आणि जर गरीब माणूस रस्त्यावर झोपला तर दादाच्या गटात आणि पवार साहेबाच्या गटात सलमान खान लय आहेत आणि ते सोडणार आहेत का त्या गरीबाला? एकदा 40 एक गरीब चिंगरून मारतील ना, कारण सलमान खान लय आहेत. रस्त्याला ही जाहिरात आहे. मी 2 मिनिटाची एक तुम्हाला गोष्ट सांगतो. एक सज्जन माणूस मरतो, मेल्यानंतर तो वरती जातो. वरती गेल्यानंतर त्याला 2 दरवाजे दिसतात. एकावर लिहिलेलं असतं स्वर्ग, एकावर लिहिलेलं असतं नरक. हा सज्जन माणूस स्वर्गाच्या खिडकीच्या चिरीतून आतमध्ये डोकावतो. आतमध्ये भजन कीर्तन चालू असतं. सज्जन माणूस म्हणतो खाली मी हेच केलं, ह्याच्यात नको, म्हणून तो नरकाच्या खिडकीच्या चिरीतून आतमध्ये डोकावतो. आतमध्ये लेडीज बार सुरू असतो, बिअर पेत असतात, चिकन खात असतात. हा सर्वसामान्य सज्जन माणूस म्हणतो खाली काय आपण केलं नाही, एकदा बघू तरी जाऊन काय, म्हणून दरवाजा वाजवतो. आतनं 2 राक्षस येतात, त्याला आतमध्ये घेतात, निळा पिवळा फसकावर मारतात. सर्वसामान्य माणूस मार खाऊन निळा पिवळा होऊन झाल्यानंतर त्या 2 राक्षसांना विचारतो, मी इथून बघितलं होतं चिरीतून, तेव्हा इथं लेडीज बार सुरू होता, बिअर पेत होती, चिकन खात होती. ती 2 राक्षस म्हणतात आमची ती ॲडव्हर्टाईज होती, तशी या रस्त्याची ॲडव्हर्टाईज आहे. इथं सर्वसामान्यांचं काय आहे, दरडोई उत्पन्न बारामतीकरांचं काय आहे? पवार फॅमिली बारामतीला फर्स्ट क्लास बनवून बारामतीकरांना थर्ड क्लास बनवते. 2000 आणि 2000 रुपये घेतल्याशिवाय मारवाड पेठमधली सुद्धा लोक मत द्यायला येत नाहीत. आणि हे तुम्हाला मला सगळ्यांना माहित आहे. म्हणजे थर्ड क्लास बनवतात बारामतीकरांना. दर 15 दिवसाला मर्डर होतोय बारामतीत. हे रेकॉर्ड बघा ना तुम्ही, पोलीस स्टेशनला जाऊन चौकशी करा. तुम्ही पत्रकार बांधव आहेत, तुम्हाला पण माहित आहे इथं कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न आहे. बरं, हे कोण आहेत लोक दादागिरी करणारी, 2 नंबर धंदा करणारी, सगळी पवारांची लोक आहेत. मग ह्या अशा अशा माणसांच्या अशी माणसाची 2 नंबर धंदा करतात, थर्ड क्लास बारामतीकरांना बनवतात, त्याला ती विकास म्हणतात. हा विकास होऊ शकत नाही. इथं रोजगार कुठं आहे? इथं ठेकेदारी कुणाला आहे? इथं ठेकेदारीचा मलिदा फक्त आणि फक्त पवारांच्या जवळच्या लोकांना आहे. माळेगाव कारखान्यात आता 400 लोकांची भरती झाली. सभासद आहे मी. सभासद असताना इथल्या दलितांना, इथल्या धनगरांना का घेतलं नाही? अजितदादाची पाहुणी कशी काय तिथं घेतली? आरक्षण बी तुम्हालाच पाहिजे, ठेकेदारी तुम्हालाच पाहिजे, विदेशात बी तुम्हीच जाणार, विमानाचा मालक तुम्हीच होणार आणि बैलगाडीचा मालक तुम्हीच होणार. मग आम्ही काय सतरंजा उचलणार का बहुजन समाज?
आता मॉडेल जमान्याची बारामती म्हणतात, ह्याबद्दल काय सांगा?
अहो, कुठलं मॉडेल आहे? तीन हत्ती चौकात तर अजितदादाचं थोरलं पोरग पार्थ पवार चुकला होता, त्यालाच कळाना कुठनं जायचं ती. आणि 15-20 महिलांचं पाय मोडल्यात तिथं पडून. तो आतला रस्ता तुका म्हणतात फॉरेनच्या धर्तीवर रोड बनवलाय. आणि जिथं माणसं चुकतात तो फॉरेनच्या धर्तीवर. माणसं तर फॉरेन सारखी बनवा. माणसाला खायला नाही, माणसाला शिक्षण नाही, RTA बंद झाले, खाजगी शाळा सरकारी शाळा यांनी बंद केल्यात आणि वड्याला पार डोंगरात नेऊन यांनी खाजगी शाळा आणल्यात. हे सगळा धंदा आहे फुले शाहू आंबेडकरांच्या नावावर चालवलेला यांचा धंदा आहे. आणि ते दुकान जे पवारांचं फुले शाहू आंबेडकरांच्या नावावर चालतं, हे दुकान आता प्रियदर्शनी ताई कोकरे हे बंद करणार आहेत.
आता ST stand आहे ते मॉडेल जमान्याचं बनवलंय, तर ती जी जमीन आहे ती नेमकी कोणाची आहे?
ती जमीन जी आहे ती महारवतनाची आहे, माझ्या बी आजीची आहे. आणि ती जमीन काही पवार साहेबांनी आम्हाला गोड बोलून त्यावेळेस घेतली, 72ला घेतली, 78ला 46 आर आम्हाला जागा खाली दिली आणि बाकीची जी जागा आहे ती आमचं आज बी आमचंच उतार आहेत. महारवतनाच्या जागेवर कसलाही मोबदला न देता दलितांच्या तुम्ही जमिनी घेतल्या, हा विकास दिसतोय. जी शाळा कॉलेज बांधलं, ST stand बांधलं, कुणाच्या जागेवर बांधलं? हे सगळं दलितांच्या जागेवर बांधलं आणि दलितांना देशोधडीला लावले. 2 नंबरचे धंदे करायला परमिशन देतात. दलित वस्तीत 2 नंबरचे धंदे, गुटखा अख्ख्या महाराष्ट्र देशात बंद, बारामतीत कसा काय मिळतो? गुटखा कुणाला आवडतो? पण गुटख्यामुळे बारामतीकरांचं लय नुकसान झालंय. पवार साहेबांना काय झालंय सगळ्यांना माहित आहे. मग हे चालतं कसं काय बारामतीत? तर ह्याला पवारांच्या आणि इथल्या राजकीय लोकांचा सपोर्ट असल्याशिवाय हे चालू शक्य नाही.